आज आपण हिरव्या मोड आलेल्या मुगाचा पौष्टिक असा नाश्ता बघत आहोत. तर इथे मी एक वाटी मूग 6 ते 7 तास भिजत घातले होते. नंतर पाण्यातून काढून बांधून ठेवले होते. त्याला असे छान असे मोड आलेले आहेत. हे मोड आलेले मूग एक वाटी मी घेतले आहेत आणि ते मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण याची भरड करून घ्यायची आहे. त्यामध्ये मी 2-3 आल्याचे तुकडे टाकले आहेत, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडासा पुदिना टाकला आहे. हे आपण जाडसर वाटून घ्यायचं आहे, याची भरड करून घ्यायची आहे. पाणी न टाकता आपण हे वाटून घ्यायचं आहे. अगदी वाटलं जात नसेल तरच एखादा चमचा पाणी तुम्ही टाकू शकता. हे वाटलेलं मुगाचं वाटण एका भांड्यात काढून घेतलं आहे. यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि 2 चमचे दही टाकलेलं आहे आणि हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स होण्यासाठी फक्त आपल्याला 2-3 चमचे पाणी टाकून आपण हे तांदळाचं पीठ आणि मुगाची भरड मिक्स करून घ्यायची आहे. खूप पाणी न टाकता दोन्ही फक्त मिक्स होण्यापुरतं आपण हे पाणी टाकून झाकण ठेवून द्यायचं आहे. इथे मी एक दुधी घेतला आहे. दुधी स्वच्छ धुवून घेतला आहे. दुधीचे आपण 2 भाग करून घ्यायचे आहेत. दुधी कधीही वापरताना थोडासा कापून त्याचा तुकडा आपण टेस्ट करून बघायचा आहे. दुधी कडवट असेल तर आपण तो वापरायचा नाही आहे. यातला अर्धा दुधी मी सालं काढून खिसून घेतला आहे. याचा देखील एक वाटी किस आपण वापरणार आहोत. गॅसवर मी पॅन तापायला ठेवला आहे आणि मोठे 2 चमचे तेल टाकलं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा जिरं आणि ठेचलेलं आलं लसूण टाकून घेतलं आहे. त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून आपण परतून घ्यायचं आहे हे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे. एक कांदा बारीक कापून घेतला आहे, तो आपण याच्यावर थोडासा परतून घ्यायचा आहे. खूप भाजायचा नाही आपल्याला. या भाज्या आपल्याला हलक्याशा गरम करून घ्यायच्या आहेत. त्याचा कच्चेपणा जाईल इतपतच आपल्याला हे कांदा, गाजर आणि किसून घेतलेला दुधी या 3 भाज्या आपण या फोडणीमध्ये थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. एक वाटी आपली दुधीचा किस झाला होता तो सुद्धा आपण याच्यामध्ये टाकून परतून घ्यायचा आहे. खूप जास्त भाजायचं नाही आहे. एक गाजर मी किसून घेतलेला होता. यामध्ये फक्त आपण पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा मिक्स करून 1-2 मिनिट आपण याला परतून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर याला परतून घ्यायचं आहे.
म्हणजे या भाज्यांचं जे पाणी रिलीज होणार आहे ते गॅसवरच सुकून भाज्या ड्राय होतील आणि आपल्याला ते या मिश्रणात मिक्स करता येतील. थोडंसं कोमट झालं की आपण हे फोडणी घातलेल्या भाज्या आहेत, दुधी, कांदा आणि गाजर, ते आपण या मुगाच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्याशा तेलामध्ये आपण कांदा, गाजर, दुधीचा किस परतून घेतल्यामुळे आपल्या रेसिपीला चव देखील छान येते आणि पाणीसुद्धा सुटत नाही, त्यामुळे रेसिपी अगदी मस्त होते. 1 चमचा धनेपूड टाकली आहे, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून भरपूर कोथिंबीर टाकून घेतली आहे. यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ टाकले आहेत आणि अगदी पाव चमचा मी चिली फ्लेक्स टाकले आहेत, कारण आपण 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा लाल तिखटसुद्धा वापरला आहे आणि अर्धा चमचा मी खाण्याचा सोडा, बेकिंग सोडा असतो तो वापरला आहे आणि त्यावर थोडंसं पाणी टाकून आपण हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर मी पॅन तापत ठेवला आहे, आपण हे लगेच बनवायचं आहे. हा दुधी आणि मुगाचा नाश्ता चवीला खूप छान लागतो, हलका फुलका देखील आहे, कमी तेलात होतो, शिवाय पटकन होतो अगदी. पॅन तापत ठेवला होता मी मीडियम गॅसवर. 2 चमचे तेल टाकून आपण मूग आणि दुधीचं जे मिश्रण मिक्स केलं आहे ते यामध्ये आपण टाकून घेतलं आहे. आपण उत्तप्पा बनवतो इतपत तो जाड ठेवायचा आहे, कारण हे खूप सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत बनतं, त्यामुळे खूप पातळ न ठेवता थालपीठं किंवा आपला उत्तप्पा असतो इतपत ते जाड असावं, म्हणजे आपल्याला ते खरपूस भाजता देखील येतं आणि उलटतानासुद्धा ते मोडण्याची भीती नसते. अगदी मऊ लुसलुशीत बनतो हा नाश्ता. आपण 3-4 मिनिटं याला वाफ काढून घेतली आहे आणि पुन्हा झाकण काढून आपण याला 2-1 मिनिटं भाजून घ्यायचं आहे आणि कडेने तेल सोडून घ्यायचं आहे. कडेने थोडंसं तांबूस झालं की आपण याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत. हे उलटताना तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण याच्यावर प्लेट झाकून ठेवायची आहे आणि पॅन प्लेटमध्ये उलटा करून घ्यायचा आहे. मस्त असा रंग आलेला आहे, मूग आहे, दुधी, गाजर सर्व छान भाजलं गेलं पाहिजे. यासाठी आपण हे खालच्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी प्लेटनेच आपण हे पॅनमध्ये सोडून छान भाजून घ्यायचं आहे. पुन्हा आपण 3-4 मिनिटं खालच्या साईडने छान भाजून घ्यायचं आहे. थोडंसं आपण चमच्याने कलथ्याने प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते खालच्या साईडने छान खरपूस होईल आणि कडेने तेल सोडून ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवर भिडावर सुद्धा हे बनवून दाखवते. तुम्ही लोखंडी तवा, नॉनस्टिक पॅन किंवा भिडावर सुद्धा बनवू शकता. भिडावर तर अगदी छान खरपूस बनतं एकदम. पॅनमधला आपला नाश्ता छान खरपूस होतोय. त्याच्यावर मी झाकण ठेवलं आहे. 2-3 मिनिटं त्याला असंच ठेवून छान क्रिस्पी करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपला भिडामधला सुद्धा नाश्ता तयार होतोय. हे झाकण ठेवलं होतं मी आणि गॅस आता बंद केलेला आहे. ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त असं तुम्ही बघू शकता, त्याला रंग देखील खूप छान आला आहे आणि खरपूस देखील झालेला आहे. मस्त आपला हिरव्या मुगाचा आणि भाज्यांचा नाश्ता तयार झालेला आहे. पौष्टिक कमी तेलातला असा हा आपला नाश्ता आहे. याला तुम्ही मिक्स व्हेज मुंगलेटसुद्धा बोलू शकता किंवा मुगाचे पॅनकेकसुद्धा बोलू शकता.
मी प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि कटरने याचे 4 पीस करून घेतले आहेत. यासोबत ठेवलेली हिरवी चटणीसुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक देते, तुम्ही चेक करा. मस्त असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत असा तयार होतो, शिवाय पौष्टिक आहे, पचायला हलका आहे. जरूर करून बघा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.